आणि लातूरच्या औसामधील सभेतून उद्धव ठाकरेंनी महायुतीसह पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्लाबोल केलाय. महायुतीला मतं म्हणजे गुजरातला मतं असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय. मोदी शहा महाराष्ट्र उलटून नेत आहेत असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणाले. मोदींच्या थापांना आता महाराष्ट्र कंटाळलाय आणि 15 लाख देणारे आता 1500 रुपये देत आहेत असंही वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय.
माझी जशी तुम्ही येताना बॅग तपासता तशी मोदी शहांची महाराष्ट्रातून जाताना बॅग तपासा, कारण महाराष्ट्राला लुटून घेऊन चालले आहेत. कुठे कळतंय ना तुम्हाला? बघतात ना तुम्ही? मग पुन्हा यांना मतदान करून आपण आपल्या चक्रव्यूहात अडकणार आहोत. मग भाजप असेल, मिंदे असेल, महायुतीला मत. मग मी असं जर का म्हटलं की महायुतीला मत म्हणजे गुजरातला मत, काय मी चुकीचं बोलतोय? काय चुकीचं बोलतोय? 2014 साली त्यांनी काय काय थापा मारल्या होत्या? 15 लाख रुपये मिळणार बोलले होते ना. मला एकही अजून माणूस भेटला नाही औस्यामध्ये कोण आहे का रे ज्याच्या खात्यात खरंच मोदींनी 15 लाख टाकले, अभिमन्यू पवार सोडून? नाही, त्यांचे टाकले असतील, कारण मला माहिती नाही त्यांच्याकडे टाकले असतील. तुमच्या कोणाच्या खात्यात आलेत का? मग बोलले होते 15 लाख आणि माता भगिनींना देतात 1500 आणि युवकांना 15 पैसे पण देत नाहीत.